सह्याद्री ह्या पर्वतरांगेत काहीतरी खास आहे. जेव्हा ढग डोंगरांवर झुलतात, पावसाचे थेंब पानांवर पडतात आणि निसर्ग शांततेत काहीतरी बोलत असतो, तेव्हा वाटतं ही सह्याद्री आपल्याला खुणावत आहे. आजची आपली बाईक राईड सह्याद्रीतच. पण आजची ही राईड थोडी वेगळी आहे, कारण ही फक्त बाईक राईड नाही, ही एक सह्याद्रीशी जोडलेली जंगलातील सफर आहे. ही राईड एक सरळ सपाट रस्त्यावरून नाही, तर रान रस्ता पकडून धुक्यात हरवलेल्या वाटा पार करत एका निश्चित ठिकाणापर्यंत पोहोचण्याचे, ते म्हणजे राजमाची.
सुनना, मैं क्या बोल रहा हूँ, अभी सिद्धगढ़ नहीं चलते हैं, राजमाची चलते हैं फिर. राजमाची ही चलते हैं फिर, क्योंकि अभी बहुत लेट हो जाएगा. 2.5 घंटा लगेगा पहुंचने के लिए और उसके बाद 3 घंटे का ट्रेक है. लोनावाला तो हम लोग 1-1.5 घंटे में पहुंच ही जाएंगे. रूट पता है ना राजमाची का? वो रूट ही ऐसा है, साला शूज खराब हो जाएगा. आणि उजव्या साईडला बघू शकताय कासमाळची आपले मीरा डोंगर रांग. काय डोंगर रांग वाटतंय जबरदस्त, ढग उतरलेल्या डोंगरावरती भारी वाटतंय.
पेणमधून निघालो. प्लॅन तर होता सिद्धगडला जाण्याचा, पण उशीर झाल्यामुळे आज आम्ही राजमाचीला जाण्याचं ठरवलं.
पेण खोपोली रस्ता तर आता चांगला झाला, पण काही ठिकाणी काही पॅचेस खराब आहेत अजून सुद्धा.
सह्याद्रीच्या दिशेने एका रोमांचक प्रवासाला सुरुवात झाली होती.
पाऊस आहे त्याच्यामुळे जास्त खेचला नाहीत, नाही तर इथे 100 पार असते गाडी. लेट जरी झालं तरी आपण आरामात जाऊया, काय प्रॉब्लेम नाही. आरामात याचा अर्थ काय की सावधानगिरीने चालवा. अहो दादा, नीट रस्ता क्रॉस करा. ओ भाई, रेसिंग करायला लागलेला आहे. ओ my God, TVS रॉनिनवाला रेसिंग करायला लागलाय. त्यांनी हातातली पिशवी जी होती ती काढली आणि स्वतःच्या पुढे ठेवली, कारण की स्पीड मारता नाही येणार. <laughs> कसला गेला बघा. हा, खोपोलीमध्ये एंट्री करतोय. आणि हा इथलं मला जरा काय समजत नाही, कंजेशन म्हणजे काय केलं यांनी. ओके, हा फिरून परत तिकडून जायचं वाटतं.
अवघ्या एक तासातच आपण रायडिंग करत खोपोलीमध्ये येऊन पोचलो.
आणि त्यानंतर सह्याद्रीतल्या एका सुंदर घाटाची सुरुवात होते, तो म्हणजे खंडाळा घाट.
इथून सह्याद्रीचं जे दर्शन होतं ते क्षणभर थांबून निसर्गात हरवून टाकणार आहे.
आणि मित्रांनो, खंडाळा घाटातल्या आपण एकदम फेमस व्ह्यू पॉईंटवरती पोहोचणार आहोत आणि तिथे जाण्याचा रस्ता हा एकदम खतरनाक, एकही खड्डा नाही आहे आणि जबरदस्त वातावरण एवढं मस्त झालेलं आहे. वा. खंडाळा व्ह्यू पॉईंटला पोहोचल्यानंतर तिथला नजारा एवढा भारी होता की तिथे थांबण्याशिवाय पर्यायच नव्हता. आणि आता बघा खंडाळा व्ह्यू पॉईंटमधील काही सुंदर दृश्य.
लोणावळ्याहून जवळपास 17 किलोमीटरचा रस्ता,
आणि आम्ही अजून चाललो आहे. मेन रोड संपलेला आहे, आता कच्चा कॉन्क्रीटचा रस्ता चालू आहे, कच्चा.
पण त्यातले 12 किलोमीटर हे आहेत खऱ्या अर्थाने ऑफरोडिंग. घनदाट जंगल, निसरडे दगड आणि वाटेत पडणाऱ्या छोट्या मोठ्या धबधब्यांनी ही सफर अजून रोमांचक केली आहे. ही राईड आहे प्रत्येक वळणावर निसर्गाची वेगळी ओळख करून देणारी आणि तिचा शेवट होतो एका ऐतिहासिक गडावर, राजमाची किल्ला.
चला, आता मेन रस्ता चालू होणार आहे. चला, ऑफरोडिंगचा रस्ता आता चालू झालेला आहे. आपली गाडी फक्त फर्स्ट अँड सेकंडवरच राहणार आहे. आणि अजून असं 10 किलोमीटर आपल्याला असंच जायचं आहे. क्या भाई, 10 किलोमीटर अभी तक ऐसा ही रोड है. बघा, आलो फर्स्टवरती. आज एवढ्या दिवसातनं ॲडव्हेंचर बाईक टेस्टिंग करायचा चान्स आपल्याला भेटलेला आहे. सध्या तरी रोड चांगला वाटतोय. <laughs> हा रस्ता पण आता चांगला वाटतोय, कारण की इथे दगडी दगडी टाकलेले आहेत. बट नंतर बघूया काय होतंय. फक्त चिखलाचा रस्ता असेल त्यावेळेस डेंजर होणार आहे सीन. मी पण बरेच दिवस झाले अशी गाडी चालवली नाही आहे. असं असेल तर काय प्रॉब्लेम नाही आहे, पण फक्त चिखल असेल तर वाटच आहे. हो भाई, आत्ता चालू झालेलं आहे खतरनाकवाली ऑफ रोडिंग चिखलाची. I don't know how.
अरे भाई पाणी देख कितना ठंडा है. मी ॲडव्हेंचर बाईक आहे म्हणून कुठल्याच प्रकारची अतरंगीपणा करायला जाणार नाही. इथं आपल्याला खूप एकतर आतमध्ये गाडी जपून चालवायची आहे व्यवस्थित, आपल्याला परत जायचं आहे रिटर्न. हां हां, तो बघा आमचा पॉन्चो. ओ भाई साहब, अरे काय गाडी आहे खतरनाक गाडी. जवळपास माझ्या फुटरेसपर्यंत पाणी आलं तरी पण गाडी खतरनाक निघाली. परत एक थोडा डांबरी पॅच चालू झाला आहे खतरनाक, पूर्ण जंगलातनंच आहे रस्ता. जागोजागी टपरी आहेत, पण आज काय शुक्रवार आहे त्याच्यामुळे आज कोणी नसणार आहे. ओके, पोरं तर गेले तिथे, म्हणजे येतीलच. ठीक आहे, लोक असले पाहिजेत. कसं आहे, काही झालं तर कमीत कमी हेल्पसाठी कोणीतरी अवेलेबल असू शकतो ना. हे जे ऑफबीट लोकेशन्स असतात ॲक्च्युली अशा रस्त्याच्या म्हणजे अशा लोकेशन्सवरती वीकडेजला जाऊ नका, वीकेंडला जात जावा. आता काय आहे की ट्रेंडिंगमध्ये पण नाही आहे राजमाची, त्यामुळे इथे एवढी गर्दी नसणार आहे. <laughs> इंस्टाग्रामला ज्यावेळेस ट्रेंडिंग असतात त्यावेळेस कधीच जाऊ नका, तुम्हाला व्यवस्थित काय बघता पण नाही येणार आणि एन्जॉय पण नाही करता येणार. अरे भाई साहाब, डाव्या बाजूला एवढा खतरनाकवाला लोकेशन दिसतोय, म्हणजे रस्ते आज आपल्याला टेस्ट करणार आहेत व्यवस्थित. आज ह्या गाडीचे मला ॲडव्हेंचर आहे की नाही याची टेस्टिंग होणार आहे. वा, चांगलीच गेली गाडी, व्यवस्थितच गेली. स्कीड नाही अजूनपर्यंत झाले. मग अशी मला वाटलं तिथे स्किड होईल गाडी, पण स्किड नाही झाली. साईडला तर रेलिंग वगैरे लावलेत, तर इथे बाईक दिसतात. ओके, कातळधारवाला पॉईंट इथे आपल्याला दिसतोय आता. हे काय आहे, एंट्री वगैरे आहे की काय? पोलीस इथे उभे आहेत, चेक पॉईंट आहे. राजमाचीला चाललोय. ओके ओके, ही आहे एंट्रीची तिकीट 50 रुपये. चला तर आता इथे पावती घ्यायची आहे, 50 रुपये आहेत पावतीचे. आणि हा जो रस्ता गेला तो कातळधार वॉटरफॉलकडे गेलेला आहे. पावती घेऊन पुढे जायचं आहे. ॲक्च्युली काय आहे की हे पावती तर ठीक आहे, म्हणजे कसं की त्यांच्याकडे पण एंट्री राहते की कोण कोण गेलेत, बाईक गेले, कार गेले, किती माणसं गेलेत. असं वाटतं की पूर्ण रस्ता रेकॉर्ड करावा. <laughs> मित्रांनो, आपल्याला आता तिकडे जायचं आहे, धुक्यामध्ये हरवलेला राजमाची. आणि आता एवढा फिरून असं असं जायचं आहे. बघूया, खरा ऑफरोडिंग तिकडे असेल. हा तर एकदम ठीकठाक होता रस्ता, एवढा काही इश्यू नाही आहे ते. यही रहेगा कातळधार.
खंडाळ्यानंतर थोडं पुढे गेल्यावर आम्ही थांबलो कातळधार धबधब्याच्या बॅकवॉटरजवळ. ही जागा विशेष आहे, कारण ही जागा म्हणजे कातळधार धबधब्याचा वरचा भाग. पावसामुळे पाणी वाहत होता, पण खरी गंमत पुढे होती. कातळधार धबधब्याचं खरं दृश्य आपल्याला राजमाचीवरून बघायला मिळणार होतं.
आपला व्याघ्रेश्वरला जायचा रस्ता जसा आहे तसाच असे सेम रस्ता आहे हा, काही फरक नाही आहे. आणि ह्यासारख्या रस्त्यांवर आपण खूप गाडी चालवली आहे, त्याच्यामुळे इकडे काही टेन्शन नाही आहे. फक्त चिखलाचा रेबाट असेल तर तिथे आपल्याला काय सांगू नाही शकत.
लोणावळ्यातून राजमाचीकडे जाताना जे 17 किलोमीटरचे अंतर आहे, त्यातले 12 किलोमीटर हे अगदी जंगलातून जाणारं खरंखुरं ऑफरोडिंग रूट आहे. इथे कुठेही सिमेंटचा रस्ता नाही, फक्त माती, चिखल आणि मोठमोठाले दगड. कधी डावीकडे खोल दरी तर कधी उजवीकडे घनदाट झाडी. बाईक सांभाळून चालवावी लागत होती, कारण एक चुकीचा कट आणि आपण सरळ रस्त्याच्या खाली.
बघू शकता आता पूर्ण जंगल आहे आणि जंगलातनं कशी ही वाट आहे. 12 वाजत आले तरी पण तुम्ही उजेड बघू शकता किती कमी झालं इथे. चला, आता थोडासा घाट रस्ता टाईप आहे. नाही नाही नाही, आता अरे जरूरत नाही था.
Rajmachi 5 kilometre आहे अजून आणि उधेवाडी 2 किलोमीटर. बाबा रे, अरे हम लोग 5 ही किलोमीटर आए अब तक और 5 किलोमीटर है. चला, आता हा चिखलाचा रस्ता आहे. पाणी असेल ना तिथं चालवलं तर काही प्रॉब्लेम नाही होणार. तिकडे पाणी नाही तिथेच प्रॉब्लेम होतो. अशा ठिकाणी बाईक चालवल्याने तुमचे बाईकचे स्किल्स टेस्ट होतात. अबे साला, <laughs> ये कितना था अगर ये डेप्थ था, लगा कि ज़्यादा डीप नहीं होगा. हाँ, और पूरा बीच में से ही लेके गया. <laughs> पत्थर से स्किड हुआ रे, वो भी चढ़ जाता. ओ भाई साहब, क्या दिख रहा है यार, बढ़िया. 2 फोर्ट है यहाँ पे, कोई तो एक ही कर पाएंगे, इधर वाला या उधर वाला.
या जंगल रस्त्यात एक वेगळीच शांतता होती, पण प्रत्येक कठीण वळणावर निसर्ग काहीतरी सुंदर दाखवून जात होता. या अवघड जंगल सफारीच्या शेवटी पोहोचलो राजमाचीच्या पायथ्याला. ऑफरोडिंगचा, बाईक रायडिंगचा एक्सपिरियन्स नवाच होता. ही होती जंगलातून बाईक राईडची सफर. आपल्या बाईक राईडचा शेवट झाला ते म्हणजे कातळधार धबधब्याच्या व्ह्यू पॉईंटला. राजमाचीच्या खालीच हा व्ह्यू पॉईंट आहे आणि इथून कातळधार धबधब्याचा मनमोहक असं दृश्य दिसत होतं.
तर मंडळी, आत्ता आम्ही राजमाचीला पोचलेलो आहोत आणि तुम्हाला रायडिंगची हे कशी वाटली, व्हिडिओ कशी वाटली ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा एक्सपिरियन्स कसा वाटला तुम्हालासुद्धा ते सुद्धा कळवा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आता राजमाचीचा जो ट्रेक आहे त्याच्या पण आता व्हिडिओ बनवणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.